नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, चला तर बघूया अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. आतापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल. संगमनेर कांदा उन्हाळी बाजारपेठ कॅम्प कॅम्प दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौतीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल. पुढली बाजार समिती राहुरी उमरी उन्हाळी कांदा बाजारपेठ कॅम्प कॅम्प दर एक हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. पुढली बाजार समिती अहमदनगर उन्हाळी कांदा बाजारपेठ कॅम्प कॅम्प दर एक हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. संगमनेर लाल कांदा बाजारपेठ कॅम्प कॅम्प दर बाराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सत्तावीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर बाजारपेठ कॅम्प कॅम्प दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एकतीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर बेचाळीसशे रुपये क्विंटल. मित्रांनो, हे आहेत आत्तापर्यंत आलेले अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.